इकडे राजकीय वातावरण एकीकडे तापलंय, कारण महापालिका निवडणुका अवघ्या काही दिवसांवर आहेत. मात्र त्याचवेळी राज्याचं तापमान देखील हळूहळू तापू लागलंय. थंडीची लाट ओसरून आता तापमानाच्या पाऱ्यात वाढ होणार असल्याची माहिती पुणे वेधशाळेने दिली आहे. मुंबईमध्ये जानेवारी महिन्यातनं काल सदतीस पूर्णांक तीन इतकं तिसरं उच्चांकी तापमान नोंदवण्यात आलं. त्यामुळे ऐन हिवाळ्यात मुंबईमध्ये उन्हाळ्याचा अनुभव येतोय. उत्तरेत होत असलेली बर्फवृष्टी कमी झाली आणि थंड वाऱ्याचा प्रवास थांबलाय, त्यामुळे महाराष्ट्र तापला असल्याचं निरीक्षण पुणे वेधशाळेने नोंदवलंय. पुढचे काही दिवस जरी तापमान उतरणार असलं तरी लवकरच उन्हाची काहिली सुरू होणार असल्याचे संकेतही पुणे वेधशाळेने दिले.
लोअर ट्रॉपोस्फेरिक लेवलला एक सेंट्रल इंडियात अँटीसायक्लोन असल्यामुळे जे महाराष्ट्रात, पर्टिक्युलरली मध्य महाराष्ट्रामध्ये जे वारे वाहत आहे ते सदर्न स्टेट्समधनं, जसं तामिळनाडू वगैरे इकडे साऊथ वेस्टर्ली विंड्समुळे, आणि ते कम्पॅरेटिव्हली वॉर्मर असतात नॉर्थ इंडियाच्या ह्याच्याने, त्यामुळे वॉर्म एअर इथे येत आहे, त्यामुळे थोडंसं टेम्परेचर वाढलेलं आहे. आणि तीन दिवसानंतर थोडं एक दोन ते तीन डिग्री स्लोली फॉल होणं सुरू होईल तीन एक दिवसानंतर.